ज्याची लाखो कर्मचाऱ्यांना प्रतीक्षा होती त्याची प्रक्रिया अखेर सुरू झालेली आहे. आठव्या वेतन आयोगाच्या टर्म्स ऑफ रेफरन्स अर्थातच संदर्भ नियमांना केंद्र सरकारनं मंजुरी दिलेली आहे. दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीपासून आठवा वेतन आयोग लागू होण्याची शक्यता आहे. हा वेतन आयोग लागू झाल्यानंतर कर्मचाऱ्यांच्या पगारात घसघशीत अशी वाढ होणार आहे. पण ही पगार किती असणार आहे, कोणत्या श्रेणीतील कर्मचाऱ्याचा पगार किती वाढेल, आठवा वेतन आयोग कोणत्या बाबींचा अभ्यास करून शिफारसी करेल, याच तुमच्या मनात असलेल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी किरण सुमन रघुनाथ गीते, स्वागत आहे तुमचं माझ्या हक्काच्या चॅनलवर ज्याचं नाव आहे the kiran's show. पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी झालेल्या बैठकीत केंद्रीय मंत्रिमंडळानं आठव्या वेतन आयोगाच्या टर्म्स ऑफ रेफरन्सला अखेर मंजुरी दिली. आठवा वेतन आयोगही नियुक्त करण्यात आलेला आहे. अंतरिम अहवाल आल्यानंतर आयोगाच्या शिफारसी लागू होण्याची तारीख देखील निश्चित होईल. पण एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून नवा वेतन आयोग लागू होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. पण आठव्या वेतन आयोगामुळे कोणाच्या पगारात किती वाढ होणार आहे हे समजून घेण्यापूर्वी आपण मूळ वेतन कसं ठरवलं जाईल हे समजून घेऊयात. महत्वाचा फॅक्टर आहे फिटमेंट फॅक्टर, त्यानंतर महागाई निर्देशांक आणि एक्रॉइड फॉर्म्युला. फिटमेंट फॅक्टर हा वेतनवाढीचा महत्वाचा आधार आहे. सातव्या वेतन आयोगात हा फॅक्टर दोन पूर्णांक सत्तावन्न गुणांक होता. आठव्या वेतन आयोगामध्ये फिटमेंट फॅक्टर दोन पूर्णांक शेहेचाळीस गुणांक असू शकतो असा अंदाज व्यक्त केला जातोय. तसेच किमान वेतन निश्चित करण्यासाठी डॉक्टर वॉलेस एक्रॉइड यांनी तयार केलेला एक्रॉइड फॉर्म्युलाचा वापर करण्याची अपेक्षा आहे, जो कर्मचाऱ्यांच्या जीवनमानासाठी आवश्यक असलेल्या गरजांवर म्हणजेच अन्न वस्त्र निवारावर आधारित आहे. फिटमेंट फॅक्टर गुणांक हा देशाचा महागाई दर, सध्याची आर्थिक परिस्थिती आणि केंद्र सरकारची आर्थिक बोजा उचलण्याची क्षमता याचा विचार करूनच निश्चित केला जातो. केंद्रीय कर्मचारी संघटनेनं वेतनवाढीची मागणी करताना दोन पूर्णांक शहाऐंशी गुणांक इतका उच्च फिटमेंट फॅक्टर असावा अशी मागणी केलेली आहे. पण आठव्या आयोगासाठी फिटमेंट फॅक्टर दोन पूर्णांक शेहेचाळीस गुणांक श्रेणीत राहण्याचा अंदाज आहे. आठवा वेतन आयोग लागू झाल्यास पगार कितपत वाढणार आहे ते आपण जाणून घेऊयात. सुरुवातीलाच एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, ती म्हणजे प्रत्येक वेतन आयोग लागू झाल्यानंतर महागाई भत्ता शून्यापासूनच सुरुवात होतो. याची कारण म्हणजे मूळ वेतन हे महागाई लक्षात घेऊनच वाढवलं जातं. वेतनवाढ लागू झाल्यानंतर महागाई भत्ता हळूहळू वाढत जातो. सध्या मूळ वेतनावर महागाई भत्ता पंचावन्न टक्के आहे. आठवं वेतन लागू झाल्यावर तो शून्य होईल. आता समजा लेवल सहा श्रेणीतील कर्मचाऱ्याचं सातव्या वेतन आयोगानुसार मूळ वेतन पस्तीस हजार चारशे रुपये आहे. त्याला महागाई भत्ता पंचावन्न टक्के म्हणजे एकोणीस हजार चारशे सत्तर रुपये मिळतो आणि एच आर ए सत्तावीस टक्के म्हणजेच नऊ हजार पाचशे अठ्ठावन्न रुपये मिळतो. तर एकूण पगार होतो चौसष्ट हजार चारशे अठ्ठावीस रुपये. आता आठव्या वेतन आयोगाने फिटमेंट फॅक्टर दोन पूर्णांक सेहेचाळीस गुणांक निश्चित केला तर त्या कर्मचाऱ्याचं मूळ वेतन बत्तीस हजार चारशे गुणिले दोन पूर्णांक सेहेचाळीस बरोबर सत्याऐंशी हजार चौऱ्याऐंशी रुपये. महागाई भत्ता शून्य असेल पण एच आर ए म्हणजेच सत्याऐंशी हजार गुणिले सत्तावीस टक्के बरोबर तेवीस हजार पाचशे तेरा रुपये. तर त्या कर्मचाऱ्याला एकूण पगार मिळेल एक लाख दहा हजार पाचशे सत्त्याण्णव रुपये. लेवल वन सातव्या आयोगानुसार मूळ वेतन अठरा हजार रुपये आहे. तर आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर फिटमेंट फॅक्टर दोन पूर्णांक सेहेचाळीस गुणांक निश्चित केला गेला तर चव्वेचाळीस हजार दोनशे ऐंशी रुपये मिळतील. तर तुमचा पगार कोणत्या श्रेणीत येतो आणि तुमचा पगार आठव्या वेतन आयोगानुसार किती पट वाढेल हे तुम्ही या चार्टमध्ये पाहू शकता. त्यामुळे आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर कर्मचाऱ्यांच्या खिशात पैसाच पैसा येणार आहे. पन्नास लाख केंद्रीय कर्मचाऱ्यांचा पगार वाढणार आहे, तर एकोणसत्तर लाख निवृत्त कर्मचाऱ्यांनाही या शिफारसींचा लाभ होणार आहे. केंद्र सरकारने नेमलेल्या आठव्या वेतन आयोगाचा अहवाल आल्यानंतर त्याचा अभ्यास करण्यासाठी राज्य सरकार एक समिती नेमेल. समितीच्या अहवालातील कोणत्या बाबी स्वीकारायच्या याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळ करणार आहे. नंतर राज्यात वेतन आयोग लागू होईल, पण त्याआधीची थकबाकी मिळेल. राज्यात आजवरच्या वेतन आयोगांची अंमलबजावणी अशाच पद्धतीने झालेली आहे. तुम्हाला आठव्या वेतन आयोगामुळे होणाऱ्या पगारवाढीचं गणित समजलं का? आणि हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका आणि हा व्हिडिओ जवळच्या व्यक्तींसोबत नक्की शेअर करा. धन्यवाद.